नमस्कार, Tech Patil YouTube चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे स्वागत आहे. महाराष्ट्र शासन महिला व बालविकास विभागातर्फे नवीन जी आर प्रसिद्ध झाला आहे. एकात्मिक बालविकास सेवा योजनेअंतर्गत सन दोन हजार तेवीस चोवीस या आर्थिक वर्षात अंगणवाडी केंद्रांना आदर्श अंगणवाडी केंद्रात रूपांतर करण्यासाठी स्मार्ट अंगणवाडी किट खरेदी करण्यास मान्यता देण्याबाबतचा शासन निर्णय आहे. जे चालू आर्थिक वर्ष आहे दोन हजार तेवीस चोवीस या आर्थिक वर्षात जे आहे आदर्श अंगणवाडी केंद्रात रूपांतर करण्यासाठी स्मार्ट अंगणवाडी किट खरेदी करण्यास मान्यता देण्याबाबतचा शासन निर्णय आहे. दिनांक चौदा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी हा जी आर प्रसिद्ध झाला आहे. चला तर आपण बघूया शासन निर्णय काय तो. शासन निर्णय एकात्मिक बालविकास सेवा योजनेअंतर्गत राज्यातील अंगणवाडी केंद्राचे आदर्श अंगणवाडी केंद्रात रूपांतर करण्यासाठी स्मार्ट अंगणवाडी किट उपलब्ध करून देण्यासाठी सन दोन हजार एकोणावीस ते वीस या आर्थिक वर्षामध्ये राबवण्यात आलेल्या निविदा प्रक्रियेतील अटी शर्तीनुसार मुदतवाढ देऊन एल वन निविदाधारक मे मफतलाल इंडस्ट्रीज लिमिटेड मुंबई यांच्याकडून प्रतिसंच एक लाख छप्पन हजार दोनशे वीस रुपये सर्व करासहित प्रमाणे सन दोन हजार तेवीस चोवीस या वर्षाकरिता एकूण पाच हजार सहाशे पाच संच खरेदी करण्यासाठी एकूण रुपये सत्याऐंशी कोटी छप्पन्न लाख चौदा हजार दोनशे एकवीस फक्त एवढ्या रकमेची स्मार्ट अंगणवाडी किट खरेदी करण्यास सदरच्या खर्चास खालीलप्रमाणे शासन मान्यता देण्यात येत आहे. आपण खाली दिलेला तक्ता काय तो समजून घेऊया. एक नंबरला आहे निविदाधारकाचे नाव मे मफतलाल इंडस्ट्रीज लिमिटेड मुंबई. साहित्याचे नाव स्मार्ट अंगणवाडी किट. खरेदी करावयाच्या स्मार्ट ए डब्ल्यू सी किटची संख्या पाच हजार सहाशे पाच. त्यासाठी लागणारी जी एकूण खरेदीची किंमत जी आहे ते सत सत्याऐंशी कोटी छप्पन्न लाख चौदा हजार दोनशे एकवीस एवढे आहे. त्यानंतर त्यामध्ये काय माहिती ती बघूया. स्मार्ट अंगणवाडी किट उपलब्ध करून देण्यासाठी खालील अटी व शर्तीच्या अधीन राहून पुरवठा आदेश निर्गमित करण्यात यावा. अटी व शर्तीमध्ये पहिल्या नंबरचा पॉईंट आहे. सदर खरेदी करताना ई निविदेतील अटी व शर्तीचे पालन तंतोतंत करावे. तसेच ई निविदेत स्पष्ट केल्याप्रमाणे स्पेसिफिकेशनप्रमाणे पुरवठा केला जाईल याची दक्षता आयुक्त एकात्मिक बालविकास सेवा योजना नवी मुंबई यांनी घ्यावी. दोन नंबरचा पॉईंट आहे. सदरच्या बाबीसाठी वेळोवेळी प्राप्त होणारा निधी विविध धोरणानुसार व कार्यपद्धतीनुसार खर्च करण्याची जबाबदारी आयुक्त एकात्मिक बालविकास सेवा योजना नवी मुंबई यांची राहील. पुरवठावरील प्रमाणे स्मार्ट अंगणवाडी किट साहित्याचा पुरवठा व अंगणवाडीचे आदर्श अंगणवाडीचे रूपांतर करण्याचे कामकाज अंगणवाडी स्तरावर करण्यात येत यावे. पुरवठाधारकाकडून स्मार्ट अंगणवाडी किट साहित्य विहित कालावधीत संबंधितांना प्राप्त होण्यासाठी पुरवठा करण्याचा अंतिम दिनांक पुरवठाधारकास बंधनकारक करण्यात यावा. चार नंबरचा पॉईंट आहे. स्मार्ट अंगणवाडी किट साहित्य पुरवठा उपलब्ध करून तरतुदीतून विहित पद्धतीचा अवलंब करून या करण्यात यावा.
पुरवठादाराने मागणीप्रमाणे विविध प्रमाणात विहित केलेल्या गुणवत्तेनुसार स्मार्ट अंगणवाडी किट साहित्याचा अंगणवाडी स्तरापर्यंत पुरवठा केला जाईल. याबाबतची खात्री संबंधित बालविकास प्रकल्प अधिकारी यांच्यामार्फत आयुक्त कार्यालयाने करावी. तसेच स्मार्ट अंगणवाडी किट साहित्य पुरवठा केलेल्या बाबीवर एकात्मिक बालविकास सेवा योजने अंतर्गत वापरासाठी शासनामार्फत पुरवठा असा शिक्का मारलेला किंवा लेबल लावलेला असावा. स्मार्ट अंगणवाडी किट साहित्य वाटप, पुरवठा व खर्च यामध्ये अनियमितता झाल्यास व लेखा आक्षेप उद्भवल्यास त्याची जबाबदारी आयुक्त एकात्मिक बालविकास सेवा योजना नवी मुंबई यांची राहील. पाच नंबरचा पॉईंट आहे, स्मार्ट अंगणवाडी किट अंगणवाडी केंद्रास पोहोच झाल्यानंतर त्याची नोंद संबंधित बालविकास प्रकल्प अधिकारी यांच्या जडवस्तू संग्रह नोंदीमध्ये तसेच संबंधित अंगणवाडी केंद्राच्या नोंदवहीमध्ये नोंद घेण्यात यावी. याबाबतचा उचित मार्गदर्शक सूचना आयुक्त एकात्मिक बालविकास सेवा योजना नवी मुंबई यांनी द्याव्यात. सदर आदेशानुसार प्रत्यक्षात पुरवठा झालेला आहे याची खात्री झाल्यावरच निवेदित नमूदप्रमाणे जेवढ्या प्रकल्पांना पुरवठा झालेला असेल त्याची पुरवठा झाल्याची चलने प्राप्त झालेल्या असतील त्या संबंधित प्रकल्पाची देयक विविध नियमानुसार अदा करण्यात यावीत. यासाठी आयुक्त एकात्मिक बालविकास सेवा योजना नवी मुंबई हे जबाबदार राहतील. सात नंबरचा पॉईंट आहे, उद्योग ऊर्जा कामगार विभागाच्या दिनांक एक डिसेंबर दोन हजार सोळाच्या शासन निर्णयातील खरेदी धोरणातील तरतुदीचे काटेकोरपणे पालन करण्यात यावे. निविदाधारकांनी निविदा भरताना स्मार्ट अंगणवाडी किट साहित्याचा जो नमुना आयुक्तालयात सादर केलेला आहे त्या साहित्याचा पुरवठा पुरवठाधारकाकडून करण्यात आलेला आहे याची शहानिशा आयुक्त एकात्मिक बालविकास सेवा योजना नवी मुंबई यांनी करून घ्यावी. हे निविदेत नमूद प्रमाणे स्मार्ट अंगणवाडी किट वापराबाबतचे प्रशिक्षण आवश्यकतेनुसार देणे पुरवठाधारकावर बंधनकारक करण्यात यावे. खरेदी करण्यास येणाऱ्या स्मार्ट अंगणवाडी किट प्रयोगशाळेतून तपासणी करून घेणे आवश्यक असल्याची तपासणी करून घ्यावी. प्रस्तुत प्रकरणी येणारा खर्च हा मागणी क्रमांक एकशे एक बावीस छत्तीस पोषण आहार, एकशे एक विषम पोषण आहार कार्यक्रम, तेरा आदर्श अंगणवाडी प्रकल्प, तेरा झिरो एक आदर्श अंगणवाडी योजना कार्यक्रम, एकतीस सहाय्यक अनुदान वेतनेतर या लेखाशेषाखाली उपलब्ध करून देण्यात येणाऱ्या तरतुदीत भाग भागवण्यात यावा. तर मित्रांनो, हे होतं अंगणवाडीविषयक जी आर, जे स्मार्ट अंगणवाडी किट वापरण्यात येणार आहे त्याच्या अटी व शर्ती काय आहे त्याबद्दलचा हा शासन निर्णय होता. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी व अंगणवाडीविषयक माहिती मिळवण्यासाठी आमच्या चॅनल सबस्क्राईब करा, लाईक कमेंट करा. धन्यवाद.